नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज समाजामध्ये सर्वजण गुण्यागोविंदाने राहत असताना काही समाजकंटक जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून समाजात असलेले शांततेचं वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे सामाजिक सलोखा हा दूर होत चालला आहे. परिणामी समाजामध्ये अशा पद्धतीने वागणाऱ्यांना योग्य समज देतानाच एकमेकांनी जात धर्म विसरून केवळ माणूस आहोत ही भावना लक्षात घेऊन एकमेकांना सहकार्य करणे, परस्परांच्या सण उत्सवामध्ये सहभागी होणं हे तितकंच गरजेचं आहे. मुस्लिम बांधवांच्या पवित्र अशा रमजानच्या महिन्यात परभणी जिल्हा मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं अनोखा उपक्रम घेऊन मुस्लिम बांधवांसाठी इफ्तारचं आयोजन बुधवारी करण्यात आलं होतं. परभणी शहरातील स्टेडियम मैदान परिसरात हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून जातीय सलोख्याचे खऱ्या अर्थाने दर्शन घडले असेच म्हणावे लागेल. मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू असून तीस दिवस संपूर्ण महिनाभर मुस्लिम बांधव रोजा अर्थात उपवास करून या महिन्यामध्ये विविध धार्मिक विधी आणि नमाज पठण करून ईश्वराची पूर्ण श्रद्धेने आराधना करतात. दिवसभर अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक घोटसुद्धा रोजा दरम्यान घेतला जात नाही. सायंकाळी उपवास अर्थात इफ्तार हा खजूर खाऊन सोडला जातो. रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये उपवासाला फार महत्त्व दिलं जातं. अशा या रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये मराठी पत्रकार परिषद जिल्हा परभणीच्या वतीने मुस्लिम बांधवांसाठी प्रथमच इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी सहभाग नोंदवून अशा कार्यक्रमांची समाजात आज खऱ्या अर्थाने गरज असल्याचं स्पष्ट केलं. मौलाना झहीर अब्बास यांनी दुवा केली. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, मराठी पत्रकार परिषद सरचिटणीस सुरेश नाईकवाडे, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, कोषाध्यक्ष मोईन खान, डिजिटल मीडिया जिल्हाध्यक्ष शेख इफ्तिकार, महानगर जिल्हाध्यक्ष शिवशंकर सोनवणे, प्रसिद्धी प्रमुख सुधाकर श्रीखंडे, जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल वडकुते, डिजिटल महानगर जिल्हाध्यक्ष राहुल वैवळ, ज्येष्ठ पत्रकार मदन कोले, मोहसिन खान, नझीर खान, फहीम काजी, जकियुद्दीन खतीब, बशीर अहमद, सय्यद अय्यूब, सय्यद अखिल, अतिकुर रहमान, सुहास पंडित आदी बांधव या प्रसंगी उपस्थित होते. परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाने घेतलेला हा उपक्रम निश्चितच इतरांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.